नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण गोठ्यावरती आलो आहेत आणि काय होतंय घोडेगाव म्हैस बाजारात जे आपल्या म्हशी आहेत विक्रीसाठी एवढ्या साऱ्या त्या कुठून येतात, आपण याची खरी चौकशी करण्यासाठी आज आपण या गोठ्यावरती आलो आहेत. आपले शकील भाई आपल्या बरोबर आहेत आणि सोनवणे पाटलाच्या आपण गोठ्यावरती आले. बघू शकता त्यांचा हा संपूर्ण फार्म आहे आणि त्यांच्याकडे एक 10-15 म्हशी आता सध्या फार्मवरती शिल्लक आहेत. तर नमस्कार भाई.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा हा जो व्हिडिओ बनवायचा उद्देश एकच आहे की आपले जे महाराष्ट्रातील शेतकरी बांधव भाकड म्हशीचा व्यवसाय करतात, भाकड म्हशी सांभाळून आपल्या शेतकरी बांधवांना त्यातून 2 रुपये फायदा कसा होईल आणि आपण जनावरांची कशी निगा राहिली याच्यानंतर शेतकरी बांधवांना 2 रुपये फायदा होईल, यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. आणि व्हिडिओसाठी आपल्याकडे घोडेगाव येथील प्रसिद्ध व्यापारी बाबासाहेब शेषराव पाटील सोनवणे हे गेल्या 40 वर्षापासूनचा त्यांचा हा धंद्यामधला अनुभव आहे. हे घोडेगाव शहरातील प्रसिद्ध शेतकरी आहेत आणि भाकड म्हशी घेऊन घेण्याचा व्यवसाय, त्या 4-5 महिन्या म्हशी घेऊन तोलावर आल्यानंतर विकायचा व्यवसाय सोनवणे पाटील करत असतात. आज आपण त्यांच्याकडून महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना यातून मार्गदर्शन देणार आहोत. नमस्कार पाटील.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे Gavathi Arjun YouTube चॅनलमध्ये. तुम्हाला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव बघतायत. सर्वप्रथम तुमचं नाव, गाव आणि ॲड्रेस सांगा.
माझं नाव बाबासाहेब शेषराव सोनवणे पाटील या नावाने मला परिसरात ओळखतात. माझा व्यवसाय म्हणजे मी एक मराठा समाजात शेतकरी कुटुंबातला आहे आणि आम्ही हा व्यवसाय म्हणजे जसा काळ बदलला तसं काहीतरी बदल केला पाहिजे. पारंपरिक शेतीला जोड म्हणून पारंपरिक शेती बदलली. पहिली जे ज्वारीचे पिकं राहायची, ज्वाऱ्या बाजऱ्या, आता लोकांकडं सारं म्हणजे आधुनिक पिकं झाले सारे आणि त्याला जोड एक आमचा म्हणजे 40 वर्षापासून हा आम्ही ह्या व्यवसायात घुसलो, याच्यापासून बराचसा फायदा आहे.
तर हां.
शेणखत भेटत आहे शेतीला आणि आपली म्हणजे 2 रुपये बी वाढतात.
तर मामा आपण हा व्यवसाय कधी सुरू केला होता नेमकं? किती वयापासून आपण असताना त्या हिशोबाने आपण सुरू केला?
म्हणजे हा व्यवसाय माझ्या 20 वयाच्या 20व्या वर्षी सुरू केला असं 20-25 वर्षापूर्वी. वडील होते त्यावेळेस मदतीला, वडिलोपार्चाच व्यवसाय आहे.
वडिलोपार्जित व्यवसाय त्यांचा.
हां हां. तर ह्या व्यवसायात आपण सुरुवातीला आलात त्यावेळेस म्हणजे काय भीती होती, नफा तोटा अनुभव?
तर भीती काय आता फक्त आता कोणचा धंदा करा तुम्ही, कुठलं करा, डेअरिंग पाहिजे माणसात, हिंमत पाहिजे. हिंमत जर हारला तर तो काहीच करू, चोरी सुद्धा करू शकत नाही असं. तर त्यातलाच प्रकार आहे सुद्धा. याच्यात सुद्धा म्हणजे काही गोष्टी हानी येत नाहीत असं नाही, याच्यात हानी याच्यात पण आम्ही त्याला अजून म्हणजे या 40 वर्षात अजून सुद्धा त्यात म्हणजे भेलोत घाबरलोत माघार घेतली असं नाही. आणि त्याच्यातून आमची बरीचशी प्रगती झालेली आहे. आमचं एकत्रित कुटुंब आहे, जॉईंट फॅमिली, 4 भावाचं, आमची त्याच्यावर बरीचशी प्रगती चालू आहे.
आणि मुद्द्याचं म्हणजे महत्वाचं म्हणजे शेतीला शेणखत म्हणजे बाकीचं इतर खत कमी लागत आहेत.
हां हां.
आणि याच्यात म्हणजे पैसे बी मिळतात. आपलं आमचं तर स्थानिक बाजार असल्या
आपल्या शेतकरी बांधवांना पैसे कसे मिळतात असं याचं थोडं सांगा ना, म्हणजे जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल.
असं पैसे भेटतातच. एक म्हैस समजायचं तर आता किमती कमी जादा होतात, पण 5-6 महिने सांभाळी तर 30-40 हजार रुपयापर्यंत त्याचा फायदा होतोय, भेटते.
नफा देते. हां हां.
म्हणजे असा डिटेल ते थोडंच म्हणजे सरकारी भाव नाही त्याला, काही कुठं हे नाही, त्याच्यामुळं कमी जादा काय होतं काही वेळेस मग लोक म्हणतात तुम्ही 30-40 झाले म्हणले, एखादी एखादी 25 भेटत येत, एखादी 40-50 सुद्धा भेटत येत, असं आहे.
आणि जर झालं विचार तर दुधाच्या रेटमुळे काही फरक होतो का? कमी जास्त रेट होतो नफ्या तोट्यात?
हा, मग त्याच्यामुळे फरक होतो, फरक होतोच ना. दिवाळीच्या पिरियडमध्ये थोडी दुधाला मंदही राहते, थंडीत तर म्हशीची दुधाच्या जनावरांची बी रेंज कमीच होती. आता इथून पुढं रेंज वाढणार जनावरांची दुधाला. तर आता उन्हामुळं ताक दही त्याच्या मागण्या वाढत्यात, त्याच्यामुळं दुधाला भाव वाढले म्हणजे जनावराला भाव वाढत येते, 10-5 हजाराचा फरक होतो.
बरं, हे काय झालं आता शेतकऱ्याला काही भाकड म्हशी खरेदी करायच्या आपल्यासारख्या, तर कोणत्या टायमाला खरेदी केलं पाहिजे आणि कोणत्या टायमाला विकायला आल्या पाहिजे?
हा, आता त्याला असं आहे बरं का, मोठं केलं तर कंटिन्यू चालूच राहत.
हां हां हां.
आता माझ्याकडे जवळजवळ आठवड्याला एक म्हैस येतीच आमची.
विक्रीसाठी आपल्याकडे असते.
हो, असं
आणि आपण सध्या आता विक्रीसाठी कुठे गोठ्यावर देता का मार्केटला?
नाही, मार्केटला नेऊनच विकतो शक्यतो.
हां हां. आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये आपली दावण असते.
हो हो.
तर आणि आपण समजा जर बाजारात गेल्यानंतर अशी शेतकऱ्याची म्हैस खरेदी करून विक्री करता का नाही का, असं काय फक्त दोन्ही व्यापार?
तर ते बी करतो शेतकरी. हो, दोन्ही बी.
तर ह्या म्हशीच्या व्यवसायात आपण काही दुधाचा धंदा केलाय का नाही केला आतापर्यंत म्हशीचे?
हे दुधाचा धंदा केलाय, पण मग चालू आहे दुधाचा बी धंदा, पण गाईच्या दुधाचा, म्हशीचे दूध आहे ना ग्रामीण भागात थोडं म्हणजे त्याची परतळ बसत नाही.
हां हां हां.
आणि शहरापर्यंत दूध पुरवायचं म्हणल्यावर त्याला खर्च वाढतो, असं आहे ना.
खर्च वाढतोय. चालतंय. आता बघू शकतो मित्रांनो, आता ह्या किती म्हशी आहेत आपल्याकडे टोटली दादा सध्या?
आता सध्याला 12 म्हशी, आता
आणि विक्रीसाठी किती अवेलेबल राहतील आता सध्या चालूच?
4 4 3 4 5 म्हशी राहत्या कधी म्हणजे घेतलेले 1-2 असं.
हां हां हां. चालतंय. आता दूध किती आहे आपल्या गोठ्यावर सध्या?
दूध सध्याला 50 लिटर आहे, गाईचं दूध आहे, डेअरीला आहे.
हां. जर
5-6 गाई टाकल्यात आता थोडं म्हणजे
दूध व्यवसायाकडे पण वळालो आपण.
दूध व्यवसायाकडे बी बदल थोडं म्हणजे मुलांना थोडं वेगवेगळं काहीतरी वळण लागावं म्हणून थोडं
हां हां.
आता जो तरुण वर्ग आहे, तरुण वर्गाने जर हा व्यापाराचा व्यवसाय केला तर काय अडचणी आहेत?
काहीच अडचणी नाही, केलंच पाहिजे तरुण वर्गाने याच्यात उलट. म्हणजे आता असं आहे, दुसऱ्या कोणला व्यवसाय केला तर तुम्हाला म्हणजे 10-5 रुपये मिळावं लागत, त्याच्यात 1000, 2000, 10,000, 5,000 मिळते असंही.
हां हां. आता गणित नाही याच्यात, किती मिळते नाही फिक्स.
किती मिळतं याला काय शेतकऱ्याच्या याला काय शासनानं असं म्हणजे फिक्स नाही ना.
हां हां हां.
कोणचं अन्नधान्य असो किंवा भाजीपाला असेल किंवा जनावर असेल. हो, काही लोक आता परिसरात आता आणि काय आहे, स्थानिक बाजार आहे, स्थानिक लोक इथले भरपूर आहे, त्याच्यामुळे बाजारला सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. स्थानिक लोक बाजारात बाहेरल्या आलेल्या माणसाला चांगली जपत आहेत.
हां हां. तर आता जर तरुणांनी हा व्यवसाय सुरू केला तर काय अडचण नाही त्यांच्या अनुभवावर? किती वर्ष अनुभव घेतला पाहिजे अंदाज?
अनुभव काय आता त्याची त्याची शेवटी.
तुम्ही किती वर्ष अनुभव म्हणजे
माझे आता जवळजवळ 40 एक वर्ष झाले या व्यवसाय ते 40 वर्षाचा अनुभव आहे.
याचा व्यवसाय ते 40 वर्षाचा अनुभव आहे. तर आता आपल्याकडे ज्या म्हशी विक्रीसाठी असतात तर एकंदरीत रेट काय आपल्या, समजा आता गोठ्यावरून द्यायच्या ठरल्या त्या हिशोबाने?
आता म्हणजे घेतलेल्या म्हशीची किंमत आता मी काय लई भारी नाही घेत, 70च्या आत बाहेरची किमतीची घेतो, लाखाच्या आसपास शिकती.
हां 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 हां. लाखाच्या पुढं मागं म्हैस दिली जाते.
हो हो हो.
आणि ज्या आपल्या म्हशी आहेत आपण खरेदी हरियाणा किंवा इकडे ग्रामीण भागातल्याच घेतोय?
नाही, शक्यतो माझे खरेदी म्हणजे मग इथं हरियाणाचा माल येतो ना, त्यातलीच घेतलेली असते.
हां, जास्त करून त्याच्यातलेच असतात.
हो हो.
मित्रांनो बघू शकता, स्वतः व्यापारी जे आहेत ते आपल्याला सांगतात आपण इथं खरेदी करतोय. आणि जर शेतकऱ्यांनी जर तो माल इथं येऊन खरेदी केला तर काय अडचण नाही आपल्या इथं.
काहीच अडचण नाही.
चालतं. मित्रांनो म्हशी बघ.
ते थोडं सिस्टमॅटिक जर केलं तर त्रास बी कमी, दावण गोठा वगैरे जर केलं तर त्रास कमी, बाकीच्या जनावरांपेक्षा चारा बी कमी लागतो म्हशीला.
आणि आपण आता आपल्या गोठ्यात कुठल्या जातीतल्या म्हशी आता जास्त प्रमाणात आणतो?
जास्त करून म्हशी मसान म्हशीच जास्त असतात.
हा, मुर्रा मसान.
हो. मग आपल्याला वाटलं बा योग्य म्हणजे गावरान कोचार सुरत मोरा म्हणजे योग्य वाटण बाजारात आपल्याला किमती नारी पुढे विक्रीचा विचार करून आपण करायची खरेदी.
आणि
सगळा माल घोडेगाव मार्केटमध्ये सगळाच माल सगळ्या जातीच्या म्हशी विकून द्या.
आता म्हणजे पुढचं मार्केट लक्षात घेऊन करायचंय फक्त हा व्यवसाय.
हा हा, पुढचं मार्केट उद्या काय घडन बा.
हा हा हा. त्या अंदाजावर म्हशी खरेदी करून विकायचं.
हो हो.
पण मित्रांनो बघू शकता, असा व्यवसाय त्यांचा आपल्या घोडेगाव परिसरात चालू आहे. तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत काय शिकलात हे व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्हाला असाच व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच तुम्ही मार्केटमध्ये येऊन म्हशी खरेदी करू शकता. तर चला तर धन्यवाद मामा.